Welcome. आज आपण पाहणार आहोत सिंहगड किल्ल्याबद्दल. सिंहगड हा पुणे जिल्ह्यामध्ये असलेला ऐतिहासिक गड आहे. सिंहगड हा किल्ला समुद्र सपाटीपासून 4400 फूट उंचीवर आहे. जिल्ह्यामध्ये भुलेश्वरच्या डोंगर रांगेवर हवेली तालुक्यात डोणजे या गावात आहे. तो पुण्याच्या नैऋत्य दिशेस पुण्यापासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. सिंहगडाचे पूर्वीचे नाव कोंढाणा होते. शहाजी राजांच्या सुटकेसाठी शिवाजी महाराजांनी 1649मध्ये हा किल्ला आदिलशहाला दिला होता. तसेच पुरंदरच्या तहामध्ये जे किल्ले जे मोगलांना दिले त्यामध्ये या किल्ल्याचा समावेश होता. पुण्याकडून गडावर चढताना 3 दरवाजे आहेत. प्रथम प्रवेशद्वार, नंतर पुणे दरवाजा क्रमांक 2 मधून आत प्रवेश केल्यानंतर डावीकडे खांदकडा लागतो. खांदकड्यावरील बुरुजावरून गडाच्या पश्चिमेस असणाऱ्या कल्याण दरवाजाचे दर्शन होते. प्रत्येक किल्ल्याच्या मुख्य दरवाजाची रचना अशा पद्धतीने केलेली आहे की शत्रूने हल्ला केला तर दारुगोळ्यांचा मारा प्रत्यक्ष प्रवेशद्वारावर होत असे. पुणे दरवाजा क्रमांक 3 मधून आत प्रवेश केल्यानंतर गडावर शिवाजी महाराजांच्या काळात लढाईसाठी आवश्यक दारुगोळा संग्रह ज्या कोठारामध्ये केला जायचा ते दारुगोळ्याचे कोठार, तोफखाना, घोड्यांचे पागा पाहावयास मिळतात. घोड्यांच्या पागा या ठिकाणाची उंची तशी तुलनेने कमी वाटते. त्यावेळेचे स्वराज्याची राजधानी प्रतापगड आणि पुणे यापासून हा किल्ला जवळ असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना तो खूप महत्त्वाचा वाटत होता. परंतु तो मुघलांच्या ताब्यात होता. तो आपल्याकडे घेण्याचा निश्चय शिवाजी महाराजांनी केला. शिवाजी महाराजांच्या बालमित्र आणि विश्वासू सुभेदार असलेले तानाजी मालुसरे यांनी आपल्या लाडक्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे असे म्हणून हा किल्ला जिंकण्याचा निश्चय केला. सध्या तानाजी कडा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अतिशय अवघड कड्यावरून तानाजी मालुसरे आणि त्यांचे सैनिक गडावर चढले. मोगलांतर्फे त्यावेळचा अधिपती असणाऱ्या उदयभान राठोड याच्याशी लढाई करून एका चढाईमध्ये हा किल्ला जिंकला. उदयभानाशी लढताना तानाजींची ढाल तुटली. त्यावेळी त्यांनी डोक्याचा शेला काढून हाताला गुंडाळला आणि त्यांचा ढाल म्हणून वापर केला व लढाई सुरू ठेवली असे सांगितले जाते. या लढाईमध्ये तानाजी मालुसरे यांना वीर मरण प्राप्त झाले. या लढाईमध्ये तानाजी मालुसरे यांच्यासोबत त्यांचे भाऊ सूर्याजी मालुसरे यांनीही महत्त्वाची भूमिका बजावली होती.
तानाजी मालुसरे लढाईमध्ये धारातीर्थी पडले तेव्हा लढणारे सैनिक सैरावैरा पळू लागले, पण सूर्याजी मालुसरे यांनी त्यांना एकच आदेश दिला, जिंका किंवा मरा. या गडावरून खाली उतरण्याचा मार्ग बंद केला आहे हे ऐकताच सर्व सैनिक पुन्हा शत्रूवर तुटून पडले. एकीकडे किल्ला सर करण्याचा आनंद आणि हा किल्ला मिळवण्यासाठी लढाईत विश्वासू सवंगडी गमावल्याचे दुःख यामुळे शिवरायांच्या मुखातून शब्द बाहेर पडले ते म्हणजे गड आला पण सिंह गेला. सन 1889मध्ये बाळ गंगाधर टिळकांनी या किल्ल्यावर बंगला घेऊन ते तिथे वास्तव्यात आले. याच शांत आणि निसर्गरम्य वातावरणात त्यांनी गीता रहस्य आणि आर्किड होम इन देवांश हे दोन ग्रंथ लिहिले. सन 1995 साली महात्मा गांधी आणि टिळक यांची भेट या बंगल्यावर झाली होती. या किल्ल्यावर यादवांचे दैवत असणारे कोंढाणेश्वर हे मंदिर आहे. तिथून जवळच श्री अमृतेश्वर हे मंदिर आहे. तसेच कोळ्यांचे दैवत असणाऱ्या भैरव या देवाचे मंदिर ही या किल्ल्यावर आहे. या मंदिरात भैरव आणि भैरवी या दोन मूर्ती आहेत. गडावर असणाऱ्या देव टाक्यातील पाणी गडावर सर्वत्र पिण्यासाठी वापरले जाते. या किल्ल्यावर राजधानी पद्धतीतील देवळांच्या आकाराचे राजाराम महाराजांचे पवित्र स्मारक आहे. राजाराम महाराजांनी सतत 11 वर्ष मुघलांच्या सत्तेशी टक्कर दिली होती आणि वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी याच गडावर त्यांचे निधन झाले. या स्मारकाच्या जवळच कलावंती बुरुज आहे. सिंहगडावरती कोंढाणपूरहून ही जाण्यासाठी कल्याण गावामधून वर जाऊन गडाच्या पश्चिम दिशेस असणाऱ्या कल्याण दरवाजातून आत प्रवेश करता येतो. या दरवाजाच्या दोन्ही बाजूस हत्ती आणि माहूत अशी दगडी शिल्पे आहेत. सिंहगडाच्या दक्षिण टोकावर झुंजार बुरुज आहे. गडावर उदयभानाचे स्मारक आहे आणि पुढील टेकडीवरून उतरून या बुरुजावर येता येते. या बुरुजावरून रायगड, तोरणा किल्ला तसेच पूर्व दिशेस पुरंदर दिसतो आणि पानशेतच्या खोऱ्याचेही विलोभनीय दर्शन आपल्याला इथं पाहण्यास मिळते. यामध्ये आपण जर स्वारगेटवरून डायरेक्ट बस आपण जर केली तर आपण किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन तिथून पायऱ्या चढून आपण वरती किल्ल्यावर येऊ शकतो.
व दुसरा जो एक मार्ग आहे ट्रॅकिंगचा मार्ग, आता हा फक्त ट्रॅकिंगच्या लोकांसाठीच जनरली आहे, पण बरेचसे लोक त्यांना हे माहीत नसल्यामुळे या रोडने पण जातात. परंतु हा रोड एकदम पायवाटीसारखा छोटा असल्यामुळे या रूटवरून फॅमिलीने न गेलेलेच बरे, कारण रस्ता हा फार अरुंद आहे. हा रस्ता स्पेशली ट्रॅकरसाठी बनवलेला आहे. तर या रस्त्याने आपण जर ट्रॅकर असाल तर या रस्त्याने पण तुम्ही जाऊ शकता. पण जर आपल्यासोबत फॅमिली वगैरे असेल तर आपण आपला जो रेग्युलर रस्ता आहे जो किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत पोचतो व तिथून पायऱ्यांनी आपल्याला किल्ल्यात जावे लागते. या रस्त्याने आलेले बरे. Thank you so much.